झेप घेतो आहे. डिजीटल इंडिया उपक्रमामुळे सर्वसामान्यांच्या जीवनातही आमूलाग्र बदल झाले आहेत. डिजिटली विविध सेवांचा लाभ घेतल्यामुळे दैनंदिन जीवन सु सुलभ झाल्याची प्रतिक्रिया नागरिकांनी व्यक्त केली आहे.
वरिष्ठ नागरिकांना प्रामुख्यानं शाखेमध्ये जाऊन रांगेमध्ये उभं राहावं लागतं आणि बऱ्याचशा संकटांना तोंड देऊन लाईफ सर्टिफिकेट आपलं शाखेमध्ये जमा करावं लागतं. तर याच्यावर छान पर्याय म्हणून भारत सरकारने डिजिटल लाईफ सर्टिफिकेटची योजना आणलेली आहे. या योजनेचा फायदा सर्व वरिष्ठ लोकांनी, वरिष्ठ ग्राहकांनी घ्यावा.
केंद्र सरकारच्या डिजी लॉकर ॲपचा खूप फायदा होतो. माझी सगळी कागदपत्रे जसं की आधार कार्ड, पॅन कार्ड, माझी मार्कशीट, माझं ड्रायव्हिंग लायसन हे मला ह्याच्यावर स्टोअर करता येतं. त्याच्यामुळे ते कुठे हरवण्याची मला काळजी नसते. मला जेव्हा पाहिजे तेव्हा ही डॉक्युमेंट्स मी डाउनलोड करू शकतो आणि त्याचा वापर करू शकतो. त्यामुळे हे डिजी लॉकर ॲप माझ्यासाठी अतिशय उपयुक्त ठरलं आहे.
आता ग्रामीण भागातील रुग्णांना अगदी छोट्या आजारांसाठी सुद्धा शहरामध्ये लांब यावं लागतं, त्यामध्ये पैसा खर्च होतो, वेळ खर्च होतो. त्यामुळे जनतेच्या हिताचं हे ॲप आहे. या माध्यमातनं अत्यंत तज्ज्ञ डॉक्टरांची टीम हे आपल्याला मार्गदर्शन करते. एक हेल्थकेअर सेक्टरमध्ये एक नवीन क्रांती या ॲप नक्कीच घडवत आहे. आज वेबसाईटला आपण जर बघितलं तर एकोणचाळीस कोटी लोकांनी या ॲपचा लाभ घेऊन आरोग्य सुविधा घरबसल्या घेतलेली आहे.
आरोग्य मंत्रालयाचा आणि त्यात सगळ्यात महत्वाची बाब म्हणजे होमिओपॅथीचा समावेश त्यांनी केला किंवा लोकांना सहज अवेलेबल होता येईल डॉक्टरांसोबत ई संजीवनीच्या माध्यमाने, जे की फार उपयुक्त ठरेल. तिन्ही पॅथीचा समावेश आहे, त्यामुळे लोकांना ज्याला ज्या गोष्टीची नीड आहे किंवा ज्या पॅथीचं त्यांना अप्रोच व्हायचं आहे ते इझी अप्रोच होतील.
भारताच्या करप्रणाली.